आता त्या दिवाळीच्या पिरियडमध्ये झालं काय ना, कंटिन्यू एक महिना म्हणजे असं अजिबात दुखणं बंद आहे असं नाही. मी कॅमेरासमोर तुम्हाला एकदम छान छान दिसत असले ना तरी पण तो त्रास खूप वाढला होता. म्हणजे भांडं मशीनमध्ये धुवून निघतं, पण त्याच्यामध्ये ना आपल्याला लाईट बिल पण जास्त लागणार आहे आणि तेच थोडंफार परत स्क्रबने पण क्लीन करावं लागतं. सो हा सगळा तामझाम करावा लागतो असं सांगायचं आहे. हाय हॅलो नमस्कार, कसेच सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. जस्ट माझे अंघोळ वगैरे झाले, कारण सकाळचं काय आम्ही दोघांनी घर आवरायला काढलं होतं. घर म्हणजे मनूची रूम, कारण तिथे खूप सगळ्या आम्ही खेळणी काढल्या होत्या भाच्यांना वगैरे खेळण्यासाठी. मनू पण त्यांच्या नादी लागत होती, त्याच्यामुळे ते काढलेलं, ते आवरून घेतलं. त्याच्यानंतर बाकी क्लिनिंग करून घेतली सगळी, टॉयलेट बाथरूम हे सगळं जे काय असेल ते. आणि वरचेवर जेवढं होईल तेवढं आम्ही क्लीन केले, कारण खूप सगळीकडे पसारा झालेला, त्याच्यामुळे ते करून घेतलं. आणि नाश्ता वगैरे झाला आहे. हे आणि मनू आराम करतायत. घरामध्ये इतकी शांतता झाली आहे ना, म्हणजे दिसतंय पण सगळं असं शांत शांत मला तर, आणि आवाजही कुठला ऐकू येत नाही असं झालं आहे. आणि बाहेरचं पण वातावरण एकदम शांत आहे. थंडी पडली आहे तर असं कचकच कचकच व्हायला लागले मला. म्हणजे थंडी मला ऋतू नाही आवडत. लहानपणी तर माझं असं व्हायचं ना की हे हात आहेत ना, हाताच्या इथे पूर्ण हे फुटायचं, इतका त्रास व्हायचा मला थंडीचा. आत्ता तसा थोडा कमी होतो आहे, कारण आता गोष्टी कळायला लागल्यात की जरा वॅसलीन लावू किंवा मॉइश्चरायझर लावू, हे अशा सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे तो त्रास थोडासा कमी होतो आहे. पण एक स्किन असते ना ओढल्यासारखी होते, मॉइश्चरायझर जरी लावलं तरी आतूनच असं कचकच व्हायला लागतं, ते तसं होतं मला. त्याच्यामुळे थंडी नाही आवडत मला. पावसाळा नाही आवडत, कारण पावसामध्ये कपडे सुकत नाहीत. उन्हाळा नाही आवडत, कारण उन्हाळ्यामध्ये धूळ खूप येते. सो तेव्हाही मला असं धुळीला बघून असं कसं तरी होतं. तर हे असं आहे. कुठला जर ऋतू तुला खूप जास्त आवडतो असं विचारलं तर नाही सांगता येणार, पण मला असं आत्ता वाटते की यार थंडीपेक्षा पावसाळाच खूप चांगला आहे. एक तर आपल्याला घराच्या बाहेर पण नसतं पडायचं, म्हणजे मला घराच्या बाहेर नसतं पडायचं म्हणून मला ते थोडंसं बरं वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना फक्त कपड्याचा जो काही त्रास आहे, सुकत नाहीत वगैरे, तो एक आहे. पण बाकी पावसाळा ऋतू जरा बरा वाटतो. एक तर धुळं येत नाही आणि बाकी पण काही त्रास होत नाही असं थंडीतल्यासारखा. तर ते आहे. सकाळचे कपडे वगैरे झालेत वॉश करून, पाहुणे गेलेत, तर बाकी पण काही काही गोष्टी आता सगळ्या घरामध्ये थोड्याफार चेंज करायच्यात, ते पण करून घ्यायच्यात. मी ते करणार आहे आज. आणि बाकी आता खूप दिवस झाला आराम केला, म्हणजे आईकडे गेले होते तेव्हा तर मी सांगितलंच की आईकडे तर मी काहीच काम नाही केलेलं. म्हणजे दरवेळेस तर मी काही ना काही काही ना काही करत असते, पण यावेळी मी ठरवून गेलेले की मला खूप त्रास होतो आहे आणि त्याच्यामुळे मी फक्त मस्त आराम करणार आहे असं. त्याच्यामुळे मग खूप आराम झाला आहे. इथे आल्याच्यानंतर ना हे सगळे होते, दिदी आल्या होत्या दोघी आणि त्याच्यानंतर त्यांचे मुलं असे 4 जण ते होते, दिदी होत्या, नाना होते. त्याच्यामुळं त्यांच्यासोबतच असा दिवस जायचा, कामामध्ये काही आणि बाकी बच्चे कंपनीसोबत हे असा दिवस जायचा. त्याच्यामुळं माझं असं मी काही कामच केलेलं नाही आहे. मग ते शूट असेल, एडिटिंग असेल, प्रमोशनची काही कामं असतील, हे सगळ्यांना खूप गॅप घेतला आहे. त्यामुळे आता परत मला ती पण कामं चालू करायची आहेत, तुमच्यासोबत नवीन नवीन व्हिडिओजसुद्धा घेऊन यायचं आहे. म्हणून म्हटलं चला की आजपासूनच आपण कामाला सुरुवात करूयात, कारण एक ब्रेक पडला ना त्यानंतर कामांचा इतका कंटाळा यायला लागतो की असं वाटतं यार ह्या कामाचा आणि आपला दूर दूरपर्यंत काही संबंधच नाही आहे, तर असं कुठेतरी व्हायला लागतं. सो तसं न करता आता माझी माझी कामं मला करायची आहेत आणि ती तुमच्यासोबत शेअरसुद्धा करायची आहेत. सो चला आज दिवसभरात काय काय होतं हे सगळं शेअर करते, असंच कनेक्ट राहा.
तर आली आहे किचनमध्ये स्वयंपाक बनवण्यासाठी. आता मला ना आमच्या दोघांचाच स्वयंपाक करायचा असतो. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मी स्वयंपाकासाठी मावशी लावल्या होत्या, साधारण 1-1.5 महिना होत्या त्या, पण आता त्या नाही आहेत. आणि मलाच कणिक मळायचा ना खूप कंटाळा येतो. ही मशीन मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की याच्यामध्ये मी पावभाजी बनवलेली. ॲक्च्युली मला ही प्रमोशनसाठी मशीन आली होती, पण आज काही हे प्रमोशन नाही आहे. आत्ता ही माझ्याकडे आहे म्हणून म्हणलं चला याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आपण ट्राय करू, म्हणजे वेगवेगळ्या भाज्या असतील किंवा अजून काही वेगळ्या गोष्टी असतील, कारण यामध्ये खूप सगळ्या गोष्टी बनतात. साधारण 700-750 रेसिपीज याच्यामध्ये आहेत. म्हणजे आपल्याला काहीही बनवता येत नसेल, आपण किचनमध्ये एकदमच नवीन असू ना तरीसुद्धा या मशीनच्या मदतीने आपल्याला खूप साऱ्या आपण गोष्टी करू शकतो. आता कणिक मळायचा मला थोडासा कंटाळा आहे, बाकी मी गोष्टी तर करून घेते पटापट. भाजी पण बनवायचा मला कंटाळा नाही किंवा वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करायचा पण नाही आहेत. आणि ही मशीन वापस घेऊन जाणार आहेत ते प्रमोशनसाठी जरी आली असली तरीसुद्धा. म्हणलं आहे तोपर्यंत आपण वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करू, तुम्हाला सुद्धा तुमच्यासोबत सुद्धा शेअर करू. इन केस तुम्हाला कोणाला घ्यावीशी वाटली तर तुम्हाला थोडीशी मदत होईल माझ्या व्हिडिओमुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला पण एक आयडिया येईल की याच्यामध्ये काय काय गोष्टी बनतात आणि त्या कशा बनतात, कारण खूप साऱ्या जरी गोष्टी बनत असतील तर त्या कशा बनतात हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. मागे पावभाजी बनवली होती आणि ती खूप छान झालेली. आज मला कणिक मळून बघायची याच्यामध्ये की कशी होती ते, जसं आपण हाताने कणिक मळतो तशीच होतीये की त्याच्या चपात्या कशा येत आहेत, काही थोड्या वेगळ्या होत आहेत का असं. म्हणून म्हटलं चला बनवते आणि तुमच्यासोबत कणिक मळते आणि तेच तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते.
आता या मशीनमध्ये ना ज्यांना जेवण बनवता येत नाही ते सुद्धा जेवण बनवू शकतात. म्हणजे कुठलीही गोष्ट असेल तर ती फक्त इथे सर्च करायची की कशी बनवायची, काय त्याची रेसिपी, आणि त्याच्यानंतर तिथे रेसिपी सर्व येते. आता सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना तर त्या किती ग्रॅम घ्यायच्या ना ते तिथे दाखवलं जातं. म्हणजे आता मी सांगितलं की 2 माणसांची चपाती बनवायची, त्याच्यानुसार 300 ग्रॅम त्यांनी पीठ घ्यायला सांगितलं. मग त्यानुसार मी इथे एकदम मेजरमेंट बरोबर घेते. 5 ग्रॅम 2 ग्रॅम असं सुद्धा ह्या मशीनवरती मेजर होतं, त्यामुळं जेवण बनवायला खूप सोपं जातं. आता तुम्हाला फक्त कळावं म्हणून मी एवढं डिटेलमध्ये सांगते आहे, नाहीतर बाकी हे काही प्रमोशनल वगैरे नाही आहे. इथे पीठ घेते आहे. आता ह्या इथे दाखवल्याप्रमाणे ना चपातीमध्ये मीठ टाकायला नाही सांगितले, पण मला माहिती आहे चपातीमध्ये मीठ तर लागतं म्हणून मी ते टाकते. अदरवाईज बाकी मी पावभाजी बनवून बघितली आहे, त्यानंतर
मेथीची एक भाजी बनवून बघितली होती, त्याच्यामध्ये बाकी सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपर सांगितल्या होत्या, पण चपातीमध्ये माहीत नाही मीठ का बरं नाही सांगितलं ते, तर ते मी करून घेते. सगळं मेजरमेंट अगोदर आपल्याला घ्यावं लागतं आणि त्याच्यानंतर ते जशी प्रोसेस सांगतील ना त्यानुसार ह्या जारमध्ये सगळ्या गोष्टी टाकायच्या असतात. पण आता चपातीचं मला माहिती आहे की सगळं एकत्र टाकायचं आहे, त्याच्यामुळे मी ते टाकते. नाहीतर बाकी कुठलीही रेसिपी असते ना त्यामध्ये कांदा अगोदर टाकायचा किंवा टोमॅटो कुठल्या स्टेजला टाकायचं, हे सगळं तिथे मेन्शन केलेलं असतं. शिवाय ना आपल्याला कट करायची अजिबात गरज नाही, म्हणजे एका कांद्याचे 2 भाग केले, एका टोमॅटोचे 2 भाग केले तरी तेवढंसुद्धा एकदम पुरेसं आहे. स्वतः ही सगळी मी तयारी करून घेते आणि त्याच्यानंतर मग कणिक मळून होईल. आता कणिक मळण्यासाठी ना 6 मिनिट लागणार आहे. 6 मिनिटामध्ये म्हटलं चला बाकीच्या गोष्टी आपण करून घेऊ. मला भरीत बनवायचं होतं, मोठे वांगे तर माझ्याकडे काही नव्हते, पण माझ्याकडे ना घरी दही होतं, मिरचू होतं आणि त्याच्यासोबत त्यांना वांग्याचं भरीत पण आवडतं, त्याच्यामुळे म्हटलं की छोटे वांगे आहेत तर त्याचंच आपण भरीत बनवूयात, म्हणून इथे वांगे भाजायला ठेवत होते. आता साईड बाय साईड जर अशी काही कामं आपल्याला करायची असेल ना तर ही मशीन नक्कीच उपयोगी आहे. इथे वांगे दोन्ही गॅसवरती मी इथे ठेवले भाजायला आणि तोपर्यंत बाकीसुद्धा गोष्टी कट करून घेतल्या, म्हणजे कांदा, टोमॅटो किंवा कोथिंबीर जे काही भरितासाठी साहित्य लागतं ते सर्व.
मिनिटात काय नाही होत बघा. इथे माझं हे एवढं कट करून झालंय, वांगे भाजून झालेत आणि ह्या मशीनमुळे ना इथे माझी कणिकसुद्धा मळून तयार आहे. आता मशीनमध्ये कणिक अशी मळल्या जाते, ही फक्त मला बाहेर काढायची आणि एका ताटामध्ये घेऊन मिक्स करायची, एवढं काम आहे. तर मी तुम्हाला ते त्याचा असा छान एकत्र करून डो पण बनवून दाखवते की एक्झॅक्टली तो कसा होतोय ते.
तर बघा इथे मी कणिक मऊ करून घेतली आहे, सोबतच माझं भरीतसुद्धा इथे तयार झाले आहे. आता ही जी कणिक आहे साधारण याच्यामध्ये 6 चपात्या होतात, मीडियम साईजच्या 6 चपात्या होऊन जातील, त्याच्यापेक्षा जास्त काही होणार नाही. सो तुमचं जेवण किती आहे ना त्याच्यावरती म्हणजे तुमचा आहार किती आहे तर त्याच्यावरती तुम्ही ठरवायचं की याच्यामध्ये बनवायचं की नाही, असं तुम्ही ठरवू शकता. याच्यामध्ये जास्तीत जास्त फक्त 4 लोकांचं जेवण बनतं. आता भाजीमध्ये आम्ही त्या दिवशी पावभाजी बनवली होती तर ती 4 लोकांची बनवली तरीसुद्धा आम्ही ती 6 जणांनी आरामात खाल्ली आणि शिवाय दुसऱ्या दिवशीसुद्धा थोडीशी उरली होती, म्हणजे साधारण 6 ते 7 लोकं आरामात ती पावभाजी खाऊ शकले होते असं झालेलं. पण कणकेचं म्हणाल तर एकतर कणिक कमी मळलं जाते दोघांच्या ह्याच्यानुसार, कारण आम्ही दोघंच आहोत तर मी 2 क्वांटिटी टाकल्या होत्या, त्यानुसार म्हणायला गेलं तर कणिक पण कमी मळल्या जाते आणि शिवाय भांडं पण आपल्याला धुवावं लागतं. आता बघा ही अशी भांड्याची अवस्था आहे. मग आता याच्यामध्ये रिन्स ऑप्शन पण आहे, पण त्यात काय होणार ना, आपलं लाईट बिल पण येतं. सुरुवातीचे 6 मिनिटाचं काय लाईट बिल असेल ते, त्याच्यानंतर रिन्ससाठी 2 किंवा 4 मिनिटं लागतात आपल्याला कसं धुवायचं भांडं त्याच्यावरती, तर त्यालासुद्धा वेळ लागणार. म्हणजे भांडं मशीनमध्ये धुवून निघतं पण त्याच्यामध्ये ना आपल्याला लाईट बिल पण जास्त लागणार आहे आणि तेच थोडंफार परत स्क्रबने पण क्लीन करावं लागतं. सो हा सगळा तामझाम करावा लागतो असं सांगायचं आहे. त्यापेक्षा बऱ्याच जणांना इझी हा ऑप्शन वाटेल की चला पटकन घ्या पीठ आणि पाणी टाकून आपली कणिक मळून घ्या, हे थोडंसं बेटर वाटेल. भाज्यांसाठी मात्र तुम्ही नक्की ही मशीन यूज करू शकता, कारण मग टेस्टी खूप बनतात आणि ज्यांना काहीच नॉलेज नसतं ना जेवण बनवायचं त्यांच्यासाठी तर उत्तम आहे. शिवाय रेस्टॉरंटसारख्या जर भाज्या आपल्याला बनवायच्या असेल तर मला असं वाटतं ते त्याच्यासाठी एकदम छान आहे की कधीतरी वाटलंच की चला बाहेरचं खाण्याची इच्छा होतीये पण नाही आपल्याला ते हायजीन किंवा हे नाही आवडत, तर आपण घरी ह्या मशीनमध्ये बनवू शकतो. सो मला तरी असं वाटतं शेवटी प्रत्येकाचं एक वेगळं मत असू शकतं. सो आता मी चपाती बनवून घेते, जेवण करते आणि त्याच्यानंतर भेटते.
आता जेवण हे झालं आणि त्याच्यानंतर मग माझं सकाळचं जे काही अर्धवट काम राहिलं होतं ना तर ते मी करायला घेतलं होतं. ते म्हणजे मला हे टॉवेल वाळत घालायचे होते. आता सकाळी मी एकदा मशीन लावली होती ज्यात रेग्युलरचे जे काही कपडे आहेत नानांचे असतील किंवा मग आमचे रोजचे असतील तर ते मी टाकले होते आणि त्याच्यानंतर ना टॉवेल टाकले होते तर ते वाळत घालायचे राहिलेले. आता एवढे जण होते तर बरेचसे टॉवेल होते, म्हणलं ते धुवून व्यवस्थित घड्या घालून कपाटात ठेवले की नेक्स्ट टाईम ते वापरात येतात आणि सोबतच आमचे जे काही रोजचे असतात ते सुद्धा धुणं होतील म्हणून तेच धुतलेले. आता पाहुणे गेल्याच्या नंतर ना बऱ्याचशा गोष्टी मी अशा सगळ्या स्वच्छ हे करून ठेवत असते जेणेकरून नंतर त्या पण वापरात येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना मला बेडशीट आणि सोफा कवर वगैरे पण चेंज करायचे होते. यावेळी ना मी ह्या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या घेतलेल्या आहेत, म्हणजे नवीन घेतलेल्या आहेत खरं तर एका इंस्टाग्रामच्या पेजवरूनच घेतल्यात, काही पेड प्रमोशन वगैरे नाही आहे, पण म्हटलं मला चांगल्या वाटल्या म्हणून तुमच्यासोबत सुद्धा शेअर कराव्यात. तर बऱ्याच दिवसापासून मी मीशोवरूनच ऑर्डर करायची, बेडशीट असेल किंवा काही गोष्टी असेल, आणि मी तुमच्यासोबत ते शेअरसुद्धा केल्यात. कमी किमतीमध्ये खूप छान गोष्टी मिळायच्या, पण माझ्याकडे बेडशीटचा काय प्रॉब्लेम व्हायचा सांगते. बेडशीट तर छान मिळायचं, पण ज्या पिलो कव्हर आहेत ना तर त्या फाटायच्या, कारण आमच्या पिलोज थोड्याशा मोठ्या आहेत आणि त्या साईजच्या पिलो कव्हर मिळतच नव्हत्या, त्याच्यामुळे मग थोडासा प्रॉब्लेम व्हायचा. मग इंस्टाग्रामवरती एक दिवस असंच दिसलं मला, तर म्हटलं चला इथून बघूयात घेऊन हे कसं येतं आहे. क्वालिटी पण चांगली आहे, शिवाय मला कम्फर्टर पण घ्यायचं होतं आणि सेटमध्ये असेल ना तर अजून छान लुक येतो, म्हणजे सगळ्या गोष्टीचं मॅचिंग मॅचिंग असतील तर. म्हणून मग कम्फर्टर, बेडशीट आणि ह्या पिलो कव्हरचा मी एक सेट घेतला आहे जो बेडरूममध्ये हा असा काहीसा दिसतोय. आता बेडशीटसोबतच ना मी सोफा कव्हरसुद्धा घेतलेले, तसे माझ्याकडे अगोदरचेच दोन होते पण अजून एक्स्ट्रा असावेत म्हणून हे मी दिवाळीच्या अगोदरच मागवले होते, कारण मला असं कलरफुल काहीतरी करायचं होतं की कलरफुल आपण पिलो कव्हर्स ठेवूयात आणि छान दिवाळीच्या टायमिंगला हे मस्त दिसेल, थोडासा वेगळा लुक येईल. पण त्यांना यायला थोडंसं लेट झालं आणि त्याच्यानंतर मग ते आत्ता आलेत. म्हटलं चला आत्ता का होईना मी तुम्हाला ते दाखवते. हा जो कपडा आहे ना तर तुम्ही त्यांना सांगितलं होता हा हवा आहे म्हणून, आणि त्यांनी तो शिवून त्याच्यानंतर घरीच हाताने टेसल्स लावून हे वगैरे दिलेलं. तर मग साईज पण बघू शकता त्याची, लेंथ आणि विड्थ पण भरपूर आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी हे का घेतले, कारण ना हे आपल्याला आपल्या सोफ्याच्या मेजरमेंटनुसार एकतर बनवून देतात, लहान मोठं असं काही होत नाही, म्हणजे कस्टमाइज करून देतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना हा कपडा ना असा आहे की तो हलत नाही जागेवरचा, लहान मुलं असतील किंवा आपल्याला पण काही वेळेला असंच लोळायची सोफ्यावरती सवय असते, म्हणजे सगळ्यांनाच असते, माझ्याच घरात नाही पण सगळ्यांना इथं सोफ्यावरती येता जाता लोळायची बसायची सवय असते. मग त्यावेळेत काय होतं ना, हे सोफा कवर असे हलत नाही, किमान 2-3 दिवस तर ते आरामात आहेत, जसे टाकलेत ना तसे राहतात. म्हणून हे मी ऑर्डर केलेले आणि बघा आता सोफ्यावरती टाकल्यानंतरही ते छान दिसतंय. एवढं गोड गोड तयार केलंय. इकडे बघू जरा, मोबाईल नाही तुला फक्त हे पोनी घालण्यापुरता मोबाईल दिला होता, कळलं का? अनु पप्पासोबत लपाछपी खेळायची? तू का रुसली आहे? मनूचे पोनी घातले ते पण हातात फोन देऊन. हां आता बघितलं, फोन हातातला घेतला आणि सगळं आता निघायला चालू होईल हळूहळू.
मानसी कुठे आहे?
जा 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 पटकन पटकन जा. का काढलं बेटू, किती गोड दिसत होतं.
कुठे म्हणा तू?
हां जा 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 पटकन. आम्हाला लपाछपी खेळायला खूप मजा येते. हा ए तोंडातला.
ए तोंड.
चला कसं दिसतंय हे
छान छान छान.
मनू? चला आता आपल्याला टुचू करायला जायचंय. हा नाही जायचं? आणि मनूचं अजिबात कॅमेऱ्याकडे लक्ष नसतं, ती अजिबात भाव देत नाही.
हम्म, हम्म.
भाव करायचंय.
गोळा करायचं.
चल मी करते, चल.
गरज नाही.
भात खायचा? काही पण काढते ना तू मध्ये, तुला नाही खायचं ना भात? अशी मज्जा घेते नुसती. भात खायचं? खरं खोटं बोलते ना तू?
<laughs>
नक्की कुठली. चला आता काय करायचं माहितीये का, आता इंजेक्शन घ्यायला जायचं. जायचं नाही जायचं का बरं? का बरं बाहेर जायचं? बाहेर कुठं जायचं? जिभेला असा त्रासच देत नाही माय, जिभेला डायरेक्ट असं <laughs> सोडून देते. हा हो ना मनू? हा चला. क्लिनिकमधून आलोय. वॅक्सिन तर काही देणं झालंच नाही कारण तिथे डॉक्टर्स अवेलेबल नव्हत्या. मग त्या 7 वाजता येणार होत्या. म्हटलं ठीक आहे आपण नंतर जाऊयात. आणि मेन अजून एक कन्फ्युजन होतं की नेमकं गव्हर्नमेंटमध्ये कुठले आहेत आणि प्रायव्हेटमध्ये कुठले आहेत. तर म्हटलं ठीक आहे आपण पहिले गव्हर्नमेंटला जाऊन बघू, तिथं कुठले आहेत तर ते तिथे देऊ आणि त्याच्यानंतर मग प्रायव्हेटला देऊ, कारण उगाचच इकडे खर्च करण्यात काही मजा नाही आहे त्याच्यामुळे. म्हणून मग आता उद्या वगैरे गव्हर्नमेंटला जाऊन मग तिकडून तिला वॅक्सिन देऊन येईल. आता दुसरी गोष्ट म्हणजे मागे जेव्हा मी आईकडे गेले होते ना तेव्हा मी MRI केला होता. तेव्हा बऱ्याच जणींनी विचारलं होतं की ताई तू MRI का केलं असं आणि काही त्रास होतोय का, तब्येत बरी आहे का वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. तर तुम्हाला आठवत असेल बघा,
साधारण जेव्हा आम्ही शिफ्टिंग केली होती, म्हणजे घर शिफ्ट केलं होतं तेव्हा उठले तरी पण इथे एवढी ठणक लागायची, मला काहीच कळत नव्हतं. जेव्हा मी असं एक 2-5 मिनिट दाबून धरायचे ना तेव्हा मला बरं वाटायचं. आणि त्याच्यानंतर बसताना पण सेम तोच प्रॉब्लेम व्हायचा. म्हणजे असं एकदम उठून उभा असताना एकदम बसलं किंवा बसल्यानंतर एकदम उठलं की तसं व्हायचं. त्याच्या पहिले पण बऱ्याच दिवसापासून डोकं दुखायचं, पण मला असं वाटायचं की मी चष्मा यूज नाही करत म्हणून मग होत असेल किंवा डोळ्यांचा त्रास आहे म्हणून मग डोकं दुखत असेल असं. किंवा डोळ्यांचं पण मी तुम्हाला सांगितलं होतं मागे की मला बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं होतं, त्याच्यामुळे त्रास व्हायचा. सो मे बी असं असेल कनेक्शनमुळे की माझं डोकं दुखत असेल, मला हे नेहमी असंच वाटायचं, त्यामुळे मी एकदम दुर्लक्ष केलं होतं. आणि ही साईड तर माझी अशीही कंटिन्यू दुखते जेव्हा मी जॉब करायची, म्हणजे ह्या मानेपासून तर हे पाठ वगैरे हे सगळं. आणि नाही का डिलिव्हरीनंतर पण म्हणतात की पाठदुखीचा त्रास होतो. सो मी हे थोडंसं कनेक्ट करून बघत होते की त्यामुळे होत असेल हे असं म्हणून. तर तो बऱ्याच दिवसापासून तो त्रास चाललेलाच होता, थोडंसं दुर्लक्षच करण्यात आलं खरं तर, की नाही हे असं असेल का, हे तसं असेल का म्हणून. मग सगळ्या गोष्टी किंवा नंतर नंतर कळायला पण लागलं की हे खूप कामाच्या स्ट्रेसमुळे होते म्हणा, किंवा मग अर्धवट झोपमुळे, म्हणजे अर्धवट झोप होतीये म्हणून होते म्हणा, किंवा असं काहीतरी, म्हणजे सगळ्या गोष्टी कळत होत्या. पण ह्याच्यामध्ये ना काहीच उपाय शोधणं थोडंसं मला अवघड होत होतं, कारण दिवाळीच्या टायमिंगमध्ये नाही म्हणलं तरी बरेचसे प्रमोशन्स होते, शिवाय व्हिडिओजसुद्धा होते. त्यामध्ये मी लाँग व्हिडिओ नाही बनवले, कारण रिझन हेच होतं की मला एकतर दिवाळी पण एन्जॉय करायची होती आणि त्याच्यामध्ये मला स्ट्रेस नव्हता घ्यायचा अजिबातच कुठला, कारण त्यानंतर मग मला अजून जास्त त्रास झाला असता, म्हणून मी लाँग व्हिडिओ पण नाही बनवले. आईकडे गेले तेव्हा पण मी नाही बनवले. सो हे सगळं चालू होतं. आता त्या दिवाळीच्या पिरियडमध्ये झालं काय ना, कंटिन्यू 1 महिना म्हणजे असं अजिबात दुखणं बंद आहे असं नाही. मी कॅमेरासमोर तुम्हाला एकदम छान छान दिसत असले ना तरी पण तो त्रास खूप वाढला होता. म्हणजे इथून हा माथा दुखायचा, इथे इथून ही अशी ठणक यायची, कान असं गच्च झाल्यासारखं वाटायचं आणि इथून परत पाठीकडे जायचं. सो हा भाग माझा एक साईड कंटिन्यू दुखायची, कंटिन्यू अशी अजिबात बंद नव्हती. सो पहिले तरी कसं ना थोडं थोडं दुखायचं, हा भाग दुखायचा किंवा फक्त डोकंच दुखायचं. आणि नॉर्मली जसं आपलं इथे डोकं दुखतं ना ते माझं कधीच दुखत नाही. तर माझं हेच भाग कंटिन्यू चालू होता की माथा आणि कान जाम झाल्यासारखं वाटायचं किंवा इथली नस दुखायची आणि परत खाली खाली जायचं असं व्हायचं. सो बऱ्याच जणांनी मला सांगितलं होतं की एकदा दाखवूनच घे, आणि मला पण नंतर असं जाणवायला लागलं ना की आपण एकदा दाखवून घेऊ, कारण हे आता खूप अति होते. आणि मला असं शेवटी असं वाटायला लागलं की बापरे मला काही झालंय की काय, कारण तेवढं एक्स्ट्रीम लेवलला दुखत होतं. आणि असं नाही की अचानक दुखायचं, कंटिन्यू चालू होतं. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत असं वाटायचं सतत कोणीतरी मसाज करावी डोक्याची, असं व्हायचं. एवढा तो माथा दुखत होता. म्हणून मग ते मी मसाजर असतं ना इलेक्ट्रिक, ते पण आणून बघितलं, पण त्यानेच काही फरक नाही जाणवला. आणि नॉर्मल आपण एखादी गोळी घेतली ना तोपर्यंत बरं वाटायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा त्रास चालूच व्हायचा. मग मी जेव्हा आईकडे गेलेले तेव्हा पप्पा बोलले की चल भक्ती, तू नॉर्मल एक्सरसाइज वगैरे करत जा, थोडं वॉर्मअप वगैरे करत जा, तुला बरं वाटेल. पण एक असतं ना की नाही, मला आता इन्स्टंट काहीतरी ह्याच्यावर पाहिजे, कारण हे खूप अति होते म्हणून. म्हणून मग आम्ही डॉक्टरांकडे गेलो, न्यूरोलॉजिस्टकडे, जिथे आईची ट्रीटमेंट चालू होती. आईचा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्याच्यानंतर तिला त्याच डॉक्टरांचा गुण येतो, त्याच्यामुळे मग आम्ही त्यांच्याकडे गेलो. सो न्यूरोलॉजिस्टकडे गेलो तर ते म्हटले की म्हणजे हे दुखणं जे आहे तर ते मायग्रेनचं आहे, म्हणून मग त्यांनी मायग्रेन पण सांगितलं. आणि असं नाही आहे की तू टॅबलेट घेऊन हा मायग्रेन बरा होईल, तू जेव्हा पण म्हणजे खूप टॅबलेट्सचा जर भडीमार झाला ना तर तेव्हा एका पॉईंटला असं होईल की तुला खूप जास्त ते जास्त दुखायला लागेल एका पॉईंटनंतर. त्यामुळे तू काय कर, आता थोडासाच टॅबलेटचा डोस घे एक 10-15 दिवसांचा, आणि त्याच्यानंतर बघ काही फरक पडतोय का. पण मला असं होतं की नाही डॉक्टर, हे असं नॉर्मल नाही वाटत आहे, मायग्रेनमध्ये पण वेगवेगळे दुखणे असतात, पण तरी पण मला हे थोडंसं वेगळंच वाटतंय काहीतरी, असं होतं माझं. तर मग ते म्हटले ठीक आहे, आपण MRI करून घेऊ, तुला जर तसं वाटतंय तर, आणि म्हणजे तुला पण ते डोक्यातून एक निघून जाईल की चला हे आपल्याला काहीतरी वेगळंच झालंय किंवा आपल्याला काहीतरी झालंयच मेन म्हणजे. तसं तू तुला 90-99% काहीच झालेलं नाही आहे, पण तुझ्या खात्रीसाठी आणि सोबतच मी सांगतोय म्हणून घे एकदा करून. म्हणून मग आम्ही MRI केला होता. तर त्याच्यामध्ये रिपोर्ट्स तर काय नॉर्मल आलेले, ही फाईल आहे <laughs> इन केस कोणाला परत खोटं वाटेल तर. तर ते रिपोर्ट्स तर नॉर्मल आलेले, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. पण मायग्रेनचं सांगितलं आहे आणि मग त्याच्यासाठी हेच की वेळेवर जेवणं, वेळेवर झोपणं, त्याच्यानंतर प्राणायाम करणं किंवा योग्य डाएट, ह्या सगळ्या गोष्टी. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे तर वेळेवर जेवण आणि वेळेवर झोप, जी की माझी होत नाही. जेवण तरी होतं, तेवढं काय होत नाही वेळेचं असं इकडे तिकडे, पण झोप तेवढी वेळेवर नाही होत. जेव्हा काम असतं ना तर तेव्हा माझं बऱ्यापैकी जागरण होतं. आणि आता असं झालं आहे शरीराला, म्हणजे डिलिव्हरीनंतर एवढी सवय लागली आहे की आता काम जरी नसेल ना तरीसुद्धा मी असंच स्क्रोलिंग करत करत 12-1 वाजेपर्यंत जागते. सो हा सुद्धा आता प्रॉब्लेम व्हायला लागला. नेहमीच आपल्याला ती सवय लागली ना की 12 होत आहेत, 1 होते, म्हणजे आपलं सकाळी म्हणजे संध्याकाळचं जेवण वगैरे तर 10-11पर्यंत आवरतंच, आणि म्हणजे 10च्या पहिलेच आवरतं सगळं घरातलं वगैरे आवरून, जेवण तर त्याच्या पण पहिले लवकर होतं. पण सगळं घर हे आवरेपर्यंत साधारण 9:30-10 झाले की मग असं वाटतं की झालं लगेच झोपण्यापेक्षा मग मनूला झोपवणं किंवा मग थोडंसं स्क्रोलिंग करत राहणं, ह्याच्यामध्ये जातो टाईम. आणि आता ती एक सवय झाली आहे की नाही यार 12 वाजल्याशिवाय काही झोपायचंच नाही किंवा 1 वाजल्याशिवाय झोपायचंच नाही. सो हे असं थोडंसं होतं आहे. त्याच्यामुळे विचार करते की हे पण थोडंसं कमी करू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी त्याच्यामुळेच तुम्हाला ती कम्युनिटी पोस्ट पण टाकली होती की आपले 2च लाँग व्हिडिओज येतील आठवड्यातून, जे पहिले कधी 3 यायचे, कधी 4 यायचे, कधी मी कंटिन्यू पण टाकायचे, कधी होतच नव्हतं, म्हणजे एकदम डेली तर माझं कधी झालंच नाही, पण तरीसुद्धा. सो हे पण थोडं कमी करू आणि थोडंसं तब्येतीकडे पण लक्ष देऊयात असं, कारण एकदम बंद केलं ना तर मलाही नाही करमत आणि तुम्हालाही नाही करमत, हे असं होऊन जातं. सो आता चालू आहे, टॅबलेट्स वगैरे आहेत चालू, बऱ्यापैकी माझं दुखणं कमी झाले, पूर्णपणे कमी झाले असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि मला हे जाणवते की जेव्हा मी वेळेवर झोपत नाही किंवा सकाळी थोडंसं लवकर उठलं तर मग माझं ते डोकं परत दुखायला चालू होतं. त्याच्यामुळे मग ती झोप एक प्रॉपर जी 7 तासाची वगैरे असते ना, ती एक घेणं खूप गरजेचं आहे असं डॉक्टरांनी सांगितले. आणि बाकी जेवण वगैरे सगळं टायमिंगवरती. सो असं आहे. सो कामासोबतच आता बाकी पण ही गोष्टी, तब्येतीची पण काळजी घ्यायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की मला आता दिवाळीनंतर डाएट पण चालू करायचं आहे, आता ते पण चालू करणार आहे. सो मी एक विचार करते की ती सिरीज स्टार्ट करते, जेणेकरून माझ्यासोबत कोणी जर वेट गेन करणारं असेल तर त्यांनासुद्धा हेल्प होईल. आणि व्हिडिओमुळे म्हणा किंवा तुम्हाला इन्स्पिरेशन द्यायचं किंवा मग माझ्या तब्येतीची खरंच मनापासून काळजी घ्यायची म्हणून असेल तर मी ती सिरीज कंटिन्यू पण करू शकेल असं. सो मी लवकरच ती तुमच्यापर्यंत घेऊन येईल आणि लवकरच मी ते स्टार्ट करेल माझं डाएट, जेणेकरून वेट गेनसाठी पण मला मदत होईल. बाकी ह्याच्यासाठीच मी MRI केला होता. खूप काही सिरियस नाही आहे, पण जे होतं ते म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. खरं तर मला खूप भीती वाटली होती, पण आपण जसा विचार करतो तसं प्रत्येक वेळी तर काही नसतं. आता मला बऱ्यापैकी फरक जाणवले, बऱ्यापैकी म्हणजे मला आता काहीच त्रास नाही आहे मागच्या 5-6 दिवसांपासून तरी. सो बरं वाटते मलाही थोडंसं. आणि आईकडे असताना खूप आराम झाला आहे, त्यामुळे एक असतं ना खूप एक्झर्शन होतं आणि त्याच्यानंतर थोडा ती एक रेस्टची तुम्हाला गरज असते, तर ती मी प्रॉपर रेस्ट घेतली आहे. अजिबात कुठलंही त्यावेळेत मी काम घेतलेलं नाही आहे, ना व्हिडिओजचा पण ताण घेतलेला आहे, ते तर तुम्हाला लक्षात आलंच असेल, ना प्रमोशनचा की हा मला हे करायचं ते करायचं आहे. कारण शेवटी इथेच येऊन ठेपतं की तुमची तब्येत बरी असेल तर सगळ्या गोष्टी ओके आहेत, नाहीतर तुम्ही त्याच्यानंतर काहीच नाही करू शकत. सो एका पॉईंटला ते रिअलाईज होतं आपल्याला. तसं मला त्या पॉईंटला लक्षात आले की हां बाबा, तब्येत इम्पॉर्टंट आहे बाकी सगळ्या गोष्टीपेक्षा, आपण जे काही करतोय त्याच्यापेक्षा सुद्धा. सो असं आहे. आणि चला मग हेच तुमच्यासोबत आज शेअर करायचं होतं. बाकी तुम्हाला ते बेडशीट आणि हे कसं वाटलं, सोफा कवर वगैरे, ते पण मला कमेंट थ्रू कळवा. आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय.